आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी.
जनतेमध्ये सोने खरेदी फसवणुकीच्या गुन्ह्यात वाढ, आणखी एका महिलेची 9 लाखांची फसवणूक. जत येथे स्वस्तात सोने देतो म्हणून फसवणूक केलेले रॅकेट मोठे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आंध्र प्रदेशमधील व्यापाऱ्याच्या फसवणूक प्रकरणानंतर आणखी एका महिलेचे सोने खरेदीमध्ये फसवणूक केल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. याबाबतची फिर्याद जत पोलिसात दाखल झाली आहे. तालुक्यात यापूर्वी 26.5 लाखाच्या सोने फसवणूक प्रकरणानंतर रेवणाळ येथे हा दुसरा गुन्हा दाखल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. याबाबतची फिर्याद पद्मिनी पांडुरंग गावडे, राहणार रेवणाळ यांनी जत पोलिसात दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, रेवणाळ येथील पद्मिनी पांडुरंग गावडे या महिलेने फसवणूक झालेल्या महिलेने स्वस्तात सोने देतो म्हणून मेहबूब शेख व दर्याप्पा यल्लप्पा हविनाळ या दोघांनी 9 लाखांची फसवणूक केल्याची फिर्याद दिली. स्वस्तात सोने देतो म्हणून पैसेही घेतले, परंतु सोने व पैसे परत दिले नाहीत. ही फसवणूक लक्षात आल्यानंतर गावडे यांनी मेहबूब रमजान शेख, राहणार MIDC Jat, Daryappa Yallappa Havinal, राहणार विठ्ठलनगर जत या दोघांच्या विरोधात जत पोलिसात तक्रार दिली. यापूर्वीच्या 26.5 लाखांच्या सोने फसवणूक प्रकरणात सध्या हे दोघेही पोलीस कोठडीत आहेत. जत तालुक्यातील सोने फसवणूक प्रकरणात दाखल झालेल्या या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बोधे करत आहेत. यापूर्वी 26.5 लाखांच्या सोने फसवणुकीने तालुक्यात खळबळ. 2 नोव्हेंबर रोजी आंध्र प्रदेशातील एका व्यापाऱ्यास जत येथील 5 जणांनी स्वस्तात सोने देतो म्हणून फसवणूक केली होती. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. सध्या ते पोलीस कोठडीत आहेत. याच प्रकरणात पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांनी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी तिघे पोलीस कर्मचारी निलंबित केले आहेत. दरम्यान पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंके यांनी अशा प्रकारची फसवणूक झाली असल्यास त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे.
तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे true value Maruti or non Maruti sales आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom, Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. 1980 पासून अविरत नेत्रसेवा. 43 वर्षांचा अनुभव. 43 वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. 3 लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध, अनुभवी नेत्रतज्ज्ञ.
पत्ता आहे पहिला मजला, बाळकृष्ण हाईट्स, HDFC bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे 9970451245 आणि 9220001000. तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर्स, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व POP करून मिळेल. पत्ता ST stand समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे 9307956131. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा.
वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आटपाडी. ER Bhanudas Popat Patil. Mobile number आहे 830 884 1312. आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन. सुटिंग, शर्टिंग, साड्या readymade, hosiery, uniform, carpet. Mobile number 9423809946, Atpadi. Wholesale दरात विक्री सुरू.